आता हा आपल्या देशाचा ग्रंथ सप्रेम भेट देतात, याच्यावर दुमत असण्याचं कारणच नाही. देशाची छेडछाड करता येत नाही. त्याला स्टिकर लावणे, हे करणे, पान खाणे वगैरे करणे. त्या व्यक्तीने म्हणजे साधी चूक केली आणि गंभीर चूक यासाठी, चूक आणि गंभीर चूक इकडं लावली असती एखाद्या सगळं संपल्यानं तर आपण चूक फक्त म्हणलं असतं. गंभीर चूक ह्यासाठी केली, नंबर 1 संविधान. संविधान उघडल्याबरोबर त्याचं प्रिंटेड आणि एकदम फिट मजबूत असं यांनी लावा कोण असे नाही, फॉर्मॅलिटी म्हणून नाही. हे लावलं म्हणजे बाबासाहेबाच्या संविधानाच्या या नावाच्या अगोदर हे बाबासाहेब, हे राजमुद्रा आणि हे प्रेमबल. प्रेमबल म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार बेसिक चर्चेचा भाग आहे. जे 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारती प्रकरणाचे जजमेंट दिलं आहे, LIC of India 1955च्या जजमेंटमध्ये.
Okay okay.
हो, आणि या संदर्भात प्रेमबल लावत असताना जी संविधान सभामध्ये जी चर्चा झाली, संविधान सभेचे सदस्य ठाकूर ठाकूर काय म्हणतात, हे हार्ट आहे म्हणतात संविधानात, हार्ट म्हणजे याला पुरावा किंवा हे द्यायची गरज नाही, हा विषय नाही. हा नंबर हे भाग झाला, हे आता विषयच नाही. हा तर मुद्दा आपला निकाली निघलेला आहे. त्यांनी चूक केली, सदर व्यक्तीला मी त्या हरामखोराला फोनवर बोललो.
गुन्हा दाखल केला आपण.
मी कोण राम देवसरकर मला माहित नाही. मी कॉल केला, Dadasaheb Shelke बोलायला, मग तुम्ही चूक केली. तो चांगला बोलला माझ्याशी. मी त्याचा माझा काय विषय समाधान नाही, कोण आहे तो, बरोबर आहे. आणि मी त्यांना सांगलं, बा अज्ञानपणात म्हणा, चुकून म्हणा, अनावधाने म्हणा, याच्यावर मला काही बोलायचं नाही. तुम्ही चूक केलेली आहे, बरोबर आहे. विषय संविधानाशी संबंधित आहे. तुम्ही तात्काळ एक व्हिडिओ करा, अनावधाने म्हणा, कसंही म्हणा, तुम्ही माझी चूक झाली कळत म्हणा न कळत म्हणा, एक व्हिडिओ करा, त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो.
हो, हो.
माझा हेतू नव्हता पण झाली, एवढं फक्त कर म्हणलो. मी त्याला बोललो, एवढं करणे टाकून दे म्हणलो, विषय संपून जाते. हो म्हणला. त्याचा एक मास्तर आमच्याकडे वाट लावला, पत्र दिलं. मी पत्र देऊ नका बा म्हणलं, तू पत्र कशाला दिला, तू सगळं पत्र टाईप करायला, त्या माणसाला माहित नाही. त्याला एक व्हिडिओ करायला, कारण संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्याच्या संस्थेने म्हणजे त्याच्या तिथं बांधिलकी आली, त्याच्या संस्थेने म्हणजे ते आले त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आले, कारण त्याला गृहीत धरावं लागत, कारण त्याच्या संस्थेवर कार्यक्रम होता, बरोबर आहे. त्याच्यावर सोपा मार्ग आहे, त्याला संधी दिली साहेब 15 दिवस. त्याचा तावडे नावाचा लेक्चर माझ्याकडे आला, प्रत्यक्ष भेट घेतली. मी पुन्हा त्याला समजावून सांगितलं की विषय वाढू नका तुम्ही, सोपा विषय आहे, 2-3 मिनिटाचा व्हिडिओ करा, लाज काय संविधान आहे साहेब, है की नाही? असं म्हणा बा, माझा हेतू नव्हता, आमचं काय ऑब्जेक्शन नाही, अनावधान झाली, माझी चूक झाली मात्र, असं मी या ठिकाणी छापाय नाही पाहिजेत होतं. चुकलं कसं आहे मला सांगा. एक व्हिडिओ कर, विषय संपून जातो. त्यांनी 8 डेटपर्यंत आमच्याकडे व्हिडिओ आला नाही. हे नंबर 2, पहिल्यांदा भीम टायगर्सने तक्रार दिली, आमच्या डॉक्टरनी तक्रार दिली. माझं असं मत आहे की यांनी जी तक्रार दिली त्याच्यात 4 नाव होते. FIR दाखल करत असताना 2 नावं गाळण्याचं कारण काय? रिसर फिर्यादीमध्ये अधिकृत नावं असताना गाळण्याचं कारण काय?
सुरुवातीला तो जे मूळ अर्ज होता यांचा,
हो डॉक्टर, ते काय तुमच्या सांगण्यावर बोलायला बरं मी, आहे की नाही? नाही, नाही, मला म्हणजे तुमच्या सांगण्यावर बोलायला मी. जे खरं आहे ते बोला.
चार्टचा जो अर्ज दिला तुम्ही, तर तसंच FIR आपल्याकडे एखादा अर्ज आला, चौकशी अर्ज आला, दाखल झाला, सुरू झाली चौकशी, त्याच्यावरूनच आपण दाखल करतो किंवा त्याचं स्टेटमेंट घेतो.
हो, साहेब. हो. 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 हो.
यांचा आल्यावर अर्ज आला, त्याच्यात दोन नाव होते, त्याच्यावरून डायरेक्ट गुन्हा दाखल झाला. ज्या वेळेला विषय झाला गुन्हा दाखल करा, हे नव्हते, हे बाहेर इकडे तिकडे जात होते, ते जे FIR होती अर्जालाच आपण FIR करतो, ज्यावेळेस दाखल होते तीच FIR मध्ये कन्वर्ट होते.
हो, खरी खरी. हो, अगदी बरोबर, त्याबद्दल मत नाही. मग तुम्ही
त्यावेळेला दोनच नाव
साहेब साहेब साहेब, मी जे हे अर्ज दिला हे हो दोघं
मला रिसिप्ट जे दाखवली ती काय बरं?
तुम्हाला दाखवू का आता मी?
नाही नाही, हे काय हे नाही, हे नाही नाही नाही, याच्यात नाही.
नाही, ते जाऊ दे. तसं काय झालं का तुमच्यानं? नाही नाही नाही,
हे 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 दिलेलं आहे आपल्या पोलीस स्टेशनला, हे दिलं खाली अध्यक्ष सचिव.
साहेब जे म्हणतात तसं काही झालं होतं का?
नाही, ते काय ते ते दिलेलं आहे ना मला, हे दिलेलं आहे खाली अध्यक्ष सचिव खाली ही एक दिलेलं आहे.
हां, हे दोघांविरुद्ध दिलेली.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं बा तुम्ही काय करा, चौघाची नावं सकट मला सही शिक्का मारून दिलं नाही चौघाची नाव टाकले
कोण
नाही नाही नाही, नंबर एक डॉक्टर, पहिल्यांदा अर्ज हा दिलेला आहे का?
आपले. हा हा दिला.
हा, ठीक आहे, मग साहेबाची चूक नाही.
त्याच्यानंतर आपण हे दिला, त्यांनी सांगितलं हो.
नाही नाही, तो नंतरचा भाग झाला. आता याच्यावर काय होते माहिती आहे का, त्याने जर म्हणले पण जो अर्ज त्याला अनुसरून आम्ही केलं तर आपण काही बोलू शकत नाही.
तो नंतरचा भाग झाला.
पहिल्यांदा तुमची चूक आहे, बरोबर आहे. असो, हे विषय संपला आहे की मुद्दा म्हणून.
त्याच्या अनुषंगाने त्यांची जी मागणी आहे दोन आरोपी अजून करावे, तपासाचा भाग आहे, ते बघूया सगळ्या गोष्टी होऊ द्या.
हो, नाही नाही साहेब, तपासायचा पुरावाच येत आहे, तपासायचा विषयच नाही.
हां, हो ना, हो ना.
त्याचे एक मिनिट ऐका ना, चूक म्हणून ऐका ना सिद्धू, एक मिनिट, चूक म्हणून ऐका माझं.
अच्छा, हां, ओके,
कार्यक्रमाचे व्हिडिओज आहेत, कार्यक्रम झाला हे आहे, हे तर तुम्ही मान्य करशाल, बरोबर आहे की नाही?
हो हो, आहे ना, हो हो हो,
म्हणजे खात्री बा कार्यक्रम झाला की नाही, खरंच वाटलं का, या सगळ्या गोष्टी साहेब कन्फर्म आहेत, म्हणजे याच्यात संशयास्पद काहीच नाही.
अगदी अगदी, ओके,
आणि आता नाही म्हणत तुम्ही साक्षीदार आहे ऐकलंय, खरंच सांगायचं तुम्ही, घडलेली घटना घडलेली आहे, दिलेलं संविधान, ही गोष्ट मान्य ऐकलंय, याच्यावर डाऊट बोल खोटं नाही, ही गोष्ट मान्य आहे की नाही?
हो, नाही बरोबर आहे काय आहे ना. गुन्हा झाला त्याच्याबद्दल नाही, नाही गुन्ह्याच्या बाबतीत गुन्हा घडला, दोन्ही अधिकाऱ्यांनी कळवलं, पण तसं काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे सगळं आहे.
बरोबर आहे सर.
हो आहे,
आता नंबर एक, त्याच्या कॉलेजवर त्याचेच फोटो आता संविधानामध्ये आज डेटपर्यंत जेव्हापासून संविधान लागू झालं अशी ही चूक कोणीच केली नाही.
हो,
बघा, साधी गोष्ट नाही. बघा हे पान चिटकलेलं नव्ह आणि संविधान उघडल्याबरोबर हे
पुण्या प्रेटिंगमध्ये
सांगा साहेब, जनरल एक विचार करा, म्हणजे किती मूर्खपणा म्हणजे असं. आणि नंतर हे कॉन्स्टिट्यूशन आलं, नंतर बाबासाहेब येतात, नंतर प्रेमबल येते, नंतर कलमा येतात आपलं संविधान. साहेब आता ॲट्रॉसिटीमध्ये येऊ का मी? म्हणजे मला दुरुस्त करा बरं, मला जेवढं माहीत आहे मी दावा करत नाही, माझं 100% बरोबर आहे, ऐक नाही, मला जेवढं माहीत असेल चूक असेल मला दुरुस्त करा तुम्ही.
हां हां, हां, हो हो,
ॲट्रॉसिटी संदर्भात असं माझं स्वतःचं म्हणणं आहे नवीन कायद्यानुसार साहेब, जो 2015ला आपल्या मोदी सरकारने हे केला, लागू झाला 16ला, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा, करेक्ट.
हां, हो, हो, ओके
त्याच्यामध्ये 3(1) ही कलम आहे.
ओके
ती कलम अशी म्हणते की एखाद्या साधनाद्वारे, एखाद्या वस्तूद्वारे एखादा दिवंगत व्यक्ती जो तुमच्यासाठी श्रद्धास्थान आहे त्याचा अपमान होत असेल तर ॲट्रॉसिटी लावा म्हणते.
ओके
माझं म्हणणं संविधान हा बाबासाहेबांशी संबंधित विषय सगळ्या भारताला माहीत आहे, बरोबर आहे.
ओके.
याच्या माध्यमातून बाबासाहेबांचा अपमान झाला हे आमचं म्हणणं आहे. दुसरा अपमान झाला बाबासाहेबांच्या वरी लावूनही अपमान केला, हे दुसरा पुरावा आम्ही तुम्हाला द्यालो. हे.
सॉरी, हे आणि नंतर बाबासाहेब आले. आज तुम्ही 3(1) वाचा, बरोबर आहे, स्पष्ट लिहिलं. तुमचे श्रद्धास्थान असलेले दिवंगत व्यक्ती जे मेलेले त्याचा वस्तू किंवा साधनाद्वारे विटंबना करणे, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 3(1) नुसार अट्रॉसिटी दाखल करा. आणि अट्रॉसिटी फिर्याद आल्यानंतर जे नवीन अट्रॉसिटी भाग 2 आहे, अत्याचाराचा अपराध कलम 4, त्याच्यामध्ये अट्रॉसिटी आलं म्हणजे की खरं खोटं म्हणण्याचा अधिकार काढून घेतलेले आहेत संसदेने काढल्यानंतर 2020ला अरुण मिश्रा आणि 3 जजच्या खंडपीठाने त्याला हे ग्रँटेड केलेलं आहे.
हो. हो, बरोबर.
करेक्ट म्हणजे मी कायदे मला दुरुस्त करा प्रश्न, म्हणजे माझा दावा नाही की नाही, मी फक्त चर्चा करायला आहे की नाही.
100.
तुम्ही जे सांगता राष्ट्रीय गौरव जे अपमान अधिनियम जे 1971 आहे की नाही, तो आला, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण काय नाही.
हो.
अट्रॉसिटी या कलमाबद्दल काय मी जे म्हणाले मला द्या ना, मी सांगाय तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही मला स्पष्ट मग एक पत्र द्या आम्हाला, तुम्ही देऊ शकता का?
तेच म्हणायचं. हा, देऊ ना.
म्हणजे तुम्ही अडचण देऊ नका बरं.
नाही.
त्या पत्राचा परत आम्ही हे करायला की नाही, म्हणजे आता तुम्ही मित्र आहात माझे, आहे की नाही, कारण लेखी देणं जोक नाही.
हो, हो.
माझा अभ्यास मी काय मुद्दा सांगेल,
नाही, ते आम्ही विचार करून देऊ, त्याचा विषय.
म्हणजे आमचे मित्र हे होऊ नये बा, आहे की नाही, उगाच अडचण लेखी देऊ नको साहेब, आहे की नाही, कारण तुमच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, आहे की नाही, त्याच्यावर दुमत असण्याचं कारण तुम्ही माझ्या गावच्या, त्याच्याबद्दल नाही, आहे की नाही.
नाही, नाही. हो, हो.
पर्सनल म्हणजे तुम्हाला व्यक्तिगत त्रास देण्याचा काही आदरच नाही, फक्त हे आपली जे चर्चा आहे संविधानिक चर्चा आहे, या मुद्द्यावर आमचा असमत आहे साहेब.
ओके.
तुम्ही पीपीचं मार्गदर्शन घ्या, कोणाचे घ्या, कारण मागे असं घेतलं का?
हो हो. घेतलं आम्ही त्याच्यामध्ये. मी असं स्पष्ट दिलेलं नाही की अट्रॉसिटीच्या अनुषंगाने वरिष्ठांशी चर्चा करून आयवनी निर्णय घ्यावा.
पण त्याला एक असं बोला ना साहेब की ते आम्हाला आता उपोषण बसायला, कायद्याची भाषा कशी उपोषण बसायला, कायद्याची भाषा कशी, आम्ही तुम्हाला कायदेशीर पत्र दिलेलं आहे, उपोषणाला बसणार नंबर एक. आता कायद्याच्या भाषेत कसं तोंडीला काय अर्थ नाही. आता आमचं उपोषण सोडत असताना तुम्ही आम्हाला लिहून द्यावं लागेल ना, आमच्या मागण्याला अनुसरून.
हो, देणार. 100.
हे तर करेक्ट आहे.
हो.
तुम्ही जे म्हणता याच्यामध्ये अट्रॉसिटी लागणार नाही, ही कलम जे तुम्ही म्हणता ती बसत नाही, असं लिहून द्या आम्हाला, द्या मारून.
हो. हो.
पण तरी पण विचारून द्या साहेब, कारण एक प्रसंग घडलेला माझा, असं चूक झाली आणि मी मग जे आंदोलन केलं मग डीवाय साहेब खूप अडचण झाली होती.
हो. अच्छा.
हो, मग तरी मग आता इकडून तिकडून मध्ये विषय संपून घेतला थोडा, म्हणजे आहे की नाही थोडे, कारण पीपीला सगळं माहित असते, काही नाही.
नाही, करू ना. आम्ही
मी खूपदा बघितलं पीपीचं, तुम्हाला खरं सांगतो.
वरिष्ठांशी चर्चा करून लेखी देतो त्याच्याबद्दल.
हो, त्याच्या संदर्भात. आणि दुसऱ्या मागण्या आता एक ते अठराशे झालं नंतर, आहे की नाही, 1800 जर तुम्ही लिहून दिले की बा जे आमचं म्हणणं आहे, मी जे तुमच्या चर्चा केली त्याला अनुसरून लिहून द्या, नंबर 1.
हो, हो. हो, हो. हो.
त्याच्यावर आम्ही ठीक आहे, आम्ही थांबू, बघू त्या पत्राचा हे करून आम्ही नंतर काय होते.
हो,
हे तुम्ही दिलेल्या पत्रात म्हणजे आमच्याकडे आधार झाला. नंबर 2, दोन आरोपी मात्र साहेब त्याच्यावर आमची तडजोड नाही, त्याच्यावर FIR मध्ये ऍड करा, आम्ही याच्यावर तुमचा भरोसा करतो. 1800 फक्त पत्र द्या आम्हाला, होत नाही म्हणून उपोषण एका मिनिटात उठून टाकू, आहे की नाही?
मी वरिष्ठांशी बोलून आरोपी अटके म्हणजे बंद करण्याच्या अनुषंगाने तासाभरात येतो.
हा विषय खतम होतो दोनच मिनिटात. हो, फक्त दोन महत्वाचं साहेब, दोन जे नाव आहेत ते ऍड करा.
हो.
राहिला प्रश्न 1800चा. मी आजही तुम्हाला सांगलो कलम 3(1) थोडं साहेब कारण 30-40 कलम आता अट्रॉसिटीमध्ये आहे की नाही, तर 3 एक वीक थोडं तुम्ही स्टडी करा.
ओके. मी बघून घेतो. मी स्वतः स्वतः, हो. 100.
त्यांनाही सांगा त्याची काय डेफिनेशन आहे की नाही, आणि त्याला अनुसरून आम्हाला त्याच्यावर आम्ही म्हणाल ना, आमच्या अभ्यासानुसार 100% गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
हो हो हो.
आहे की नाही? हो, तर मी यासाठी म्हणालो, पुन्हा आम्हाला काही काम नाही साहेब, आम्ही कार्यकर्ते म्हणजे गेलेली केस रिकामी राहतात.
नाही.
कोर्टात जाय, तुमचे संदर्भ वापरतील.
गेलेली केस म्हणून.
कालच वाढदिवस झाला.
सगळेच म्हणतात आम्हाला साहेब.
दादासाहेब.
गेलेली केस आम्ही होईल ना.
दादासाहेब. दादासाहेब, कालच वाढदिवस झाला दादाचा, साहेबांचा काल वाढदिवस होता.